भरतीसाठी पुढील पाठ पाहत आहोत. हे प्रश्न यापूर्वीच्या भरतीसाठी विचारलेले आहेत. त्याचबरोबर पोलीस भरतीसाठी सुद्धा हे प्रश्न अतिशय महत्त्वाचे आहेत. संपूर्ण व्हिडिओ पहा, यामुळे तुम्हाला येणाऱ्या एक्झाममध्ये 100% फायदा होणार आहे. प्रश्न पहिला आहे, ज्येष्ठ हा कोणत्या ऋतूमध्ये येतो? ज्येष्ठ हा कोणत्या ऋतूमध्ये येतो? ज्येष्ठ हा मराठी महिना कोणत्या ऋतूमध्ये येतो? तर उत्तर आहे उन्हाळा. पर्याय क्रमांक डी याचं योग्य उत्तर आहे. आणि तुम्हाला याची उत्तर जर माहीत असतील तर कमेंट करण्याचा प्रयत्न करा, त्यामुळे तुमचा सराव होऊन जाईल. पुढचा प्रश्न आहे, भारतीय सेना दिवस कधी साजरा केला जातो? भारतीय सेना दिवस कधी साजरा केला जातो? याचं उत्तर आहे 15 जानेवारी. 15 जानेवारी रोजी भारतीय सेना दिवस साजरा केला जातो. नेक्स्ट क्वेश्चन आहे, कोणता ग्रह सर्वात मोठा आहे? खालीलपैकी कोणता ग्रह सर्वात मोठा आहे? याचं उत्तर आहे गुरु ग्रह. पर्याय क्रमांक सी याचं योग्य उत्तर आहे. गुरु ग्रह हा सर्वात मोठा ग्रह आहे. पुढचा प्रश्न आहे, भारतात सर्वप्रथम रेल्वे सेवा कोठे सुरू झाली? भारतामध्ये सर्वप्रथम रेल्वे सेवा कोठे सुरू झाली? महत्त्वाचा प्रश्न आहे हा. RRB group D ची जी एक्झाम आहे त्यासाठी हा महत्त्वाचा प्रश्न आहे. याचं उत्तर आहे मुंबई ते ठाणे. पर्याय क्रमांक ए, मुंबई ते ठाणे या दोन स्थानकादरम्यान सर्वात पहिल्यांदा रेल्वे धावली गेली. पुढचा प्रश्न आहे, इस्रोचे पूर्ण नाव काय आहे? इस्रोचे संपूर्ण नाव काय आहे? याचा फुल फॉर्म तुम्हाला सांगायचा आहे. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, इस्रोचं पूर्ण रूप जे आहे ते इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन हे आहे, लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न आहे, ओझोन स्तर कोणत्या वायूपासून तयार होतो? ओझोनचा स्तर कोणत्या वायूपासून तयार होतो? तर याचा उत्तर आहे O3. थोडक्यात ओझोनचे जे सायंटिफिक संज्ञा आहे ते आहे O3. असाच हा प्रश्न विचारलेला आहे. आणि तुम्हाला याची PDF जर हवी असेल तर तुम्ही आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे तुम्हाला याची PDF मिळेल किंवा तुम्ही हे प्रश्न जे आहेत ते तुमच्या वहीमध्ये सुद्धा लिहून घेऊ शकता. या आधीचे जे टेस्ट बनवलेले आहेत ते सुद्धा तुम्ही पहा, त्यामुळे सिरियल वाईज तुम्ही सर्वच्या सर्व प्रश्न लिहून घ्या. पुढचा प्रश्न आहे, पाण्याच्या शुद्धतेचं मानक काय आहे? पाण्याच्या शुद्धतेचा मानक काय आहे? उत्तर आहे pH. पर्याय क्रमांक ए याचं योग्य उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, जवाहर सागर धरण कोणत्या राज्यात आहे? जवाहर सागर धरण कोणत्या राज्यात आहे? याचं उत्तर आहे राजस्थान. पर्याय क्रमांक बी याचं योग्य उत्तर आहे.
पुढचा प्रश्न आहे, भारतात मेट्रो रेल्वे सर्वप्रथम कोठे सुरू झाली? भारतामध्ये सर्वात प्रथम मेट्रो रेल्वे ही कोलकाता या शहरामध्ये सुरू झाली. पर्याय क्रमांक बी याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, रक्तातील लाल पेशींना काय म्हणतात? रक्तामधील लाल पेशींना काय म्हणतात? उत्तर आहे RBC. पर्याय क्रमांक डी याचं योग्य उत्तर आहे. RBC म्हणजे रेड ब्लड कार्पस्कल्स, लक्षात ठेवायचं आहे. RBC लाल पेशींना इंग्रजीमध्ये किंवा सायंटिफिक भाषेमध्ये RBC म्हटलं जातं. पुढचा प्रश्न आहे, भारतात निवडणूक आयोगाची स्थापना कधी झाली? भारतामध्ये निवडणूक आयोगाची स्थापना कधी झाली? पहा, याचं उत्तर आहे 1950. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे 1950 या साली भारतामध्ये निवडणूक आयोगाची स्थापना झालेली आहे. पुढचा प्रश्न आहे, भारताचे पहिले पंतप्रधान कोण होते? भारताचे पहिले पंतप्रधान हे जवाहरलाल नेहरू होते. पंडित जवाहरलाल नेहरू हे भारताचे पहिले पंतप्रधान होते. पुढचा प्रश्न आहे, द्राक्ष हे कोणत्या प्रकारचे फळ आहे? द्राक्ष हे कोणत्या प्रकारचे फळ आहे? उत्तर आहे रसदार फळ. पर्याय क्रमांक बी याचं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 164 आहे, भारतातील सर्वात लांब राष्ट्रीय महामार्ग कोणता आहे? भारतामधील सर्वात लांब राष्ट्रीय महामार्ग हा NH 44 आहे. NH 44 हा महामार्ग भारतामधील सर्वात लांब राष्ट्रीय महामार्ग आहे. पुढचा प्रश्न आहे, नोटा म्हणजे काय? NOTA हा नोटा म्हणजे काय आहे? याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, कोणत्याही उमेदवाराला पसंती न पसंती दर्शवण्यासाठी नोटा हा पर्याय इलेक्शन कमिशन मार्फत देण्यात आलेला आहे. याचा फुल फॉर्म होतो नन ऑफ the above. पुढचा प्रश्न आहे, कॅल्शियम या घटकाचा मुख्य स्रोत कोणता आहे? कॅल्शियम या घटकाचा मुख्य स्रोत दूध आहे. पर्याय क्रमांक ए याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, कोणता रंग सर्वाधिक उष्णता शोषून घेतो? कोणता रंग सर्वाधिक उष्णता शोषून घेतो? याचं उत्तर आहे काळा रंग. काळा रंग हा सर्वाधिक उष्णता शोषून घेणारा रंग आहे. पुढचा प्रश्न आहे, जागतिक पर्यावरण दिन कधी साजरा केला जातो? जागतिक पर्यावरण दिन हा 5 जून या रोजी साजरा केला जातो. पर्याय क्रमांक बी याचं योग्य उत्तर आहे.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारताचे विधिमंत्री कोण नियुक्त करतो? भारताचे विधिमंत्री हे कोण नियुक्त करतात? याचं उत्तर आहे राष्ट्रपती. पर्याय क्रमांक ए याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या यंत्राचा वापर हृदयाच्या धडधड किंवा हृदयाचे ठोके मोजण्यासाठी होतो? याचं उत्तर आहे स्टेथोस्कोप. पर्याय क्रमांक सी याचं योग्य उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, रक्तातील कोणता घटक जखम भरतो? रक्तामधील कोणता घटक जखम भरतो? याचं उत्तर आहे प्लेटलेट्स. पर्याय क्रमांक सी याचा आन्सर आहे. पुढचा प्रश्न आहे, पृथ्वीवर जीवसृष्टी अस्तित्वात येण्याचा प्रमुख घटक कोणता आहे? पृथ्वीवर जीवसृष्टी अस्तित्वात येण्याचा प्रमुख घटक कोणता आहे? उत्तर आहे पाण्याची उपस्थिती. पर्याय क्रमांक ए याचं उत्तर आहे. नेक्स्ट प्रश्न आहे, ICU या वैद्यकीय संज्ञेचा अर्थ काय आहे? ICU या वैद्यकीय संज्ञेचा अर्थ काय आहे? याचं उत्तर आहे इंटेन्सिव्ह केअर युनिट. पर्याय क्रमांक सी याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या झाडाच्या पानावरून देवीच्या पूजा केली जाते? कोणत्या झाडाच्या पानावरून देवीची पूजा केली जाते? याचं उत्तर तुम्ही मला खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचं आहे. हा प्रश्न तुमच्यासाठी आहे. प्रश्न क्रमांक 175 आहे, मनुष्याच्या शरीरात सर्वाधिक मोठे अवयव कोणता आहे? याचं उत्तर आहे त्वचा. त्वचा हा मानवाच्या शरीरामधील सर्वात मोठा अवयव आहे. पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकूण 25 प्रश्न पाहिलेले आहेत. हे प्रश्न अतिशय महत्त्वाचे आहेत. हे तुम्ही प्रश्न लिहून घेतलेले असतील, जरी तुम्ही लिहून घेतलेले नसतील तर तुम्हाला याची PDF हवी असेल तर तुम्ही आपलं व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा, तिथे तुम्हाला याची PDF मिळेल. त्याचबरोबर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करायचं आहे, या व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.